नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपल्या सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तसेच आज बटाट्यांची आवक मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते, त्यामुळे दरामध्ये आज दोन रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला बटाट्यांच्या दरावरती झालेला पाहायला मिळतो. आवक कमी आहे, त्याचबरोबर ग्राहकांची वर्दळ देखील कमी पाहायला मिळते. तरी देखील आपल्याला थोडासा बटाट्यांच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. आज उच्चांकी बाजारभाव साधारणतः बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला बटाट्यांसाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीचे बटाट्यांचे दर काय पाहायला मिळते ते आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर पाहायला मिळतील. तर चला तर पाहू की आज बटाट्यांच्या बाजारभावामध्ये उच्चांकी बाजारभाव तसेच हलक्या क्वालिटीच्या बाजारभाव काय पाहायला मिळतात. तळेगाव बटाट्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यांसाठी साधारणतः बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज मार्केटमध्ये तळेगाव बटाट्यांची आवक कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला दोन रुपयाची सुधारणा झालेली पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये अठरा रुपयापासून आपल्याला बटाट्यांच्या दरामध्ये दर बदल या ठिकाणी आपल्याला झालेला पाहायला मिळते. तर तळेगाव बटाट्यांचे दर जे आहे ते आज थोडेफार दोन रुपयांनी वाढलेले पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी पण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये दरामध्ये देखील आपल्याला सुधारणा पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते अठरा रुपयापासून विक विक्री होत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक जे आहे ते मार्केटमध्ये आज कमी पाहायला मिळते, त्यामुळे दरामध्ये देखील आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते.